नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण बघत आहात कनक खुशी न्यूज चॅनल. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा कनक खुशी न्यूज चॅनल. संविधान हा देशाचा आत्मा आहे, असे वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल कोहाड म्हणाले. संविधान दिन हा भारतीय संविधानातील ऐतिहासिक महत्त्वाची आठवण करून देते. संविधानातील मूल्य, कर्तव्य, अधिकार, स्वतंत्र, समता, बंधुत्व, अपेक्षा हे लोकशाही पूरक आहेत, असे देशगौरव सुभाषचंद्र बोस वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल कोहाड या प्रसंगी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये म्हणाले. यावेळी संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पूजन करण्यात आले. यावेळी उपसरपंच सिराज सेठे, भास्कर धार्मिक, दत्तात्रय अडारकर, शरद वज्रे, ग्रामपंचायत सदस्य जावेद महाजन, मोतीलाल कडू, सुहास कोहाड, धनंजय पवार, चंद्रकांत पराते, नंदू इटनकर, हनीफ महाजन, राजेश मोहड, भगवान भांगे, भाऊलाल लंबोदर यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. तर सूत्रसंचालन भास्कर धार्मिक यांनी केले, तर आभार प्रदर्शन सेवकलाल लिखार यांनी मानले.
त्याचप्रमाणे भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय, महाजनवाडी, वानाडोंगरी येथे सुद्धा संविधान दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संविधान वाचन करण्यात आले.
धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.